श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिर गोपाळनगर येथील महाप्रसादाचा हजारो भाविक भक्त मंडळींनी घेतला लाभ तसेच रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद याबाबत सविस्तर बातमी अशी की नांदेड शहरातील सांगवी बुजुर्ग परिसरातील गोपाळनगर येथील श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिर या ठिकाणी वर्षभरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रेणुकादेवी नवरात्र महोत्सव गोपाळनगर येथे द्वादशी निमित्त दिनांक चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसाद व महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सर्वात श्रेष्ठदान म्हणजेच अन्नदानाने रक्तदान असते याचा प्रत्यय देत सांगवी बुजुर्ग येथील गोपाळनगरसह इतर आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्त मंडळींनी आयोजित महाप्रसादाचा यावेळी लाभ घेतला तसेच महारक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदून यावेळी रक्तदान केले गेल्या काही दिवसांपूर्वी नांदेडसह आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचे तसेच नागरिकांचे आतोनात नुकसान झाले त्या अनुषंगाने शेतकरी राजाला शासनामार्फत भरीवाशी मदत मिळून नागरिकांना देखील नुकसान भरपाई मिळावी अशी प्रार्थना रेणुका मातेच्या चरणी यावेळी करण्यात आली संजीवनी प्रतिष्ठान नांदेड श्री हजूरसाहेब ब्लड बँक दुसरा मजला संत किरपा मार्केट जी जी रोड नांदेड यांनी यावेळी रक्तसंकलन केले जास्तीत जास्त युवकांनी रक्तदान करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले विशेषतः या रक्तदान शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक कार्यामध्ये मोठा हातभार लावला यावेळी विजय भाऊ चौधरी अमित रेनापूरकर राम ठोंबरे संगलदीप राठोड धनंजय पाधे विश्वंभर रामटेके गोकुळ ठाकूर दिनेश मगर रामदास देशमुख शरद मनकुलवार गोलू सोळंके विलास शेट्टे बाळप्पा स्वामी प्रमोद गवाळे प्रदीप पवार यांच्यासह इतर अनेकांनी सद्रील महाप्रसाद व महारक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यावेळी परिश्रम घेतले देवी दि दुर्गा नवरात्र मोसव गोपाळनगर नवरात्र निमित्त आज द्वादश द्वादशी निमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि महाप्रसादच आहे त्यानंतर महारक्तदान दोन्ही महा रक्तदान आणि महाप्रसाद महा हे दोन्ही श्रेष्ठ दान आहेत आणि सर्व गोपाळनगर वासिया तर्फे आय रेणुकामातीच्या दरबारामध्ये आता हा सुंदर कार्यक्रम सुरू आहे सकाळी नऊ वाजल्यापासून महाप्रसाद सुरू आहे सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत जेवढेही भक्त येतील अशा सर्वांसाठी आपण महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे कितीही भक्त येऊ मग त्यांच्यासाठी आपण अन्नदानाचा कार्यक्रम महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे देवीकडे एवढे साकडे घालतो की जे एवढी मोठी अतिदृष्टी झालेली आहे त्याच्यामुळं शेतकरी राजा बळीराजा सुकावला पाहिजे जे दुःख झालेलं आहे शासनानं सुद्धा शेतकऱ्याला शंभर टक्के कर्जमाफ केलं पाहिजे एवढीच आमच्यासारख्या समस्येवाची शासनाला विनंती आहे सर्व युवा तर रक्तदान करत आहेत प्लस बुजुर्गसुद्धा करत आहेत रक्तदान आणि रक्तदान याच्यासाठी आहे जेही बाईलेक असेल डिलिव्हरी पेशंट असेल किंवा कुठे एखादा अपघात झाला असेल हे रक्तदान जेव्हा आपल्याला फोन करतील यांनी रात्रच्या दोन वाजता जरी फोन केला तरी आम्ही त्यांना रक्तदान सेवा देतो एखाद्याचं प्राण वाचते यासाठी रक्तदान सर्व युवा करत असतात रक्तदान सर्वात श्रेष्ठदान आहे आता एवढी मोठी सेवा दिली सायंकाळी अडीच वाजल्यापासून उठलो सगळी सेवा एवढं सुंदर माझ्या हातून मातारानी करून घेते आणि एवढं वरण भात भाजी तर मी स्वतः एवढं सुंदर हात दिलीत की माते माझ्या हाताने सेवा करून घेते आणि कॉलनीमधील महिला मंडळ आहेत महिला मंडळ स्वतः पोळी वगैरे करत असतात सर्व कॉलनीमधील पूर्ण माता बहिणी सुद्धा सेवा करत असतात सर्व युवा करतात आणि या सेवेच्या माध्यमातून आपण आज महाप्रसादासाठी एवढा मोठा अन्नदानाचं आयोजन केलेलं आहे की जेवढेही भक्तगण येतील त्या प्रभागामध्ये एक प्रभाग आहे पंचवीस हजार मताचा प्रभाग आहे पण पंचवीस पेक्षा अधिक जरी आले तरी महाप्रसाद घेतल्याशिवाय सकाळी नऊ ते चार आम्ही जाऊ देत नाही आणि दुसरा मुद्दा आहे की अन्नदान प्रत्येक वेळेस कोणताही कार्यक्रम असो आई रेणुका मातेच्या दरबारात सुरूच राहते दर पौर्णिमेला सुरू राहते आणि प्रत्येक वेळेस अशी जी सेवा मिळते त्या सेवेतूनच आम्ही चांगलं कार्य करतो सर्व युवा करतात आणि येणाऱ्या काळात पण चांगलं कार्य आमच्या हातून हो हेच रेणुका मातेला साकडा आहे आणि रेणुका मातेच्या आशीर्वादाने जी सेवा मिळालेली आहे आयुष्यभर या सेवेमध्ये मी राहील आणि जे पण सेवा आहे मी स्वीकारल काही विषय नाही आज गोपाळनगर नांदेड इथे अष्टभुजा वर्धानी रेणुका माता मंदिरातर्फे महाप्रसाद आणि रक्तदानाचं आयोजन करण्यात आलं होतं नुकतंच नवरात्र महोत्सव इथे पाल पडला त्या नवरात्र महोत्सवानंतर आज या ठिकाणी महा महा महाप्रसादाचं आयोजन त्यासोबतच रक्तदानाचं आयोजन करण्यात आलं होतं अन्नदान हे सर्वात मोठं दान मानलं जातं त्याच खालोखालच रक्तदान देखील तेव्हा अतिशय महत्वाचं दान आहे या निमित्तानं मला या संयोजक सय। आयोजकांनी या ठिकाणी मला एक संधी दिली रक्तदान करण्याची त्यांनी यामध्ये रेणुका माता मंदिराच्या तर्फीचे संयोजक जे आहेत विजय चौधरी तसंच अमित रेणा यांनी अतिमित्त मला संधी दिली आहे यापूर्वी आतापर्यंत मी साधारणतः पंचवीस वर्ष रक्तदान केलेलं आहे ही साधारणतः सव्वीस सव्वीस वेळ आहे माझी आणि रक्तदानाचं एक महापुण्य म्हणा आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला तर पुण्य आहे गुण आणि सामाजिक दृष्टिकोनातून विचार केला तर ज्या आजारी लोकांना ज्यांना खरंच रक्ताची गरज आहे रक्तातल्या प्लाझ्माची ज्यांना गरज आहे त्यांना हे अतिशय उपयुक्त त्याचा लाभ होऊ शकतो त्यामुळं सर्वांनी विशेषतः तरुणांनी तरी विशेष रक्तदान वर्षातून एकदा म्हणा किंवा दर तीन महिन्याला रक्तदान केलं तरी काही हरकत नाही रक्तदान हे असं दान आहे जी तुमची रक्त रक्तदान केल्यानंतर आठवड्यामध्ये तुमच्या रक्ताची झीज भरून येते आणि त्यातल्या प्रोटीन त्यातल्या जीवनसत्वाची झीज जी, जी आहे ती साधारणतः एकवीस दिवसामध्ये भरून येते त्यामुळं दर तीन महिन्याला रक्त तरुणाने रक्तदान करायला काही हरकत नाहीये अतिशय उपयुक्त अतिशय छान उपक्रमाती आम्ही त्रेणापूर आणि रेणापूरकर आणि विजय चौधरी आणि बाकीच्या संयोजकांनी आयोजित केलेलं आहे सर्वांचं मनापासून मना धन्यवाद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या विजयभाऊ चौधरी यांनी अन्नदान वाटप आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे रक्तदान शिबिरांनी अन्नदान वाटपाला पण भरपूर प्रमाणाने आपलं चांगला हे आहे सस प्रतिसाद वगैरे आहे आणि विजू भाऊना गेल्या मी एक दहा ते पंधरा वर्षापासून ओळखतो त्यांचा सामाजिक कार्यक्रम त्यांचे सामाजिक कार्यक्रम चालू वगैरे राहतातच था जसं महाप्रसाद वगैरे असतील किंवा रक्तदान शिबिर वगैरे वेळोवेळी सगळ्यांना मदत करून त्यांनी रक्तदान रक्तदान शिबिराच्या मार्फत आमच्या ब्लड बँकेला पण सहकार्य करतात आणि चांगले सामाजिक कार्यक्रम वगैरे पण त्यांनी राबवतात त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो